हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार बघा, जे माझ्या संग झालं आहे, जे माझ्या संग घडलं आहे, ज्याच्यामुळं मला त्रास झाला आहे, तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. काय होतं माहिती आहे का, आपण जास्तच टेन्शनमध्ये असतो, नाराज असतो आणि कोणत्याच कामामध्ये चित्त नाही लागत. तर हे सगळं डिप्रेशनमध्ये जाण्याचे लक्षणं आहेत. आणि ते आपल्याला कळत नाही, आपल्याला कोणासंग बोलावं वाटत नाही. टेन्शन घरामध्ये इतकं असतं, तर टेन्शन घेऊ घेऊ असं डोकं फुटायची बारी येते. तर खूप असं टेन्शन असतं. तर तेच माझ्या संग झालेलं. मी खूप टेन्शन घेतलं. पण अडीअडचणी येत होत्या, त्याच्यामुळं मला खूप टेन्शन येत होतं. आणि ते टेन्शनमुळं लॉकडाऊन संपल्याच्या नंतरची गोष्ट ही, तर मला नागिन झाली पायाला. तर ती नागिन फर्स्ट टाईम म्हणजे माहिती नव्हतं जास्त. तर ती नागिन इतकी झाली की म्हणजे जास्तच झाली ती. असं पाय म्हणजे टोंगळा असतो आपला, तर टोंगळ्यापासून वरती झाली ती, तर डायरेक्ट अशी कमरापर्यंत गेली. तर खूप त्रास झाला मला तिच्यामुळं, त्या नागिनमुळं. आणि ते कळालं नाही. अगोदर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तर तिथे म्हणजे नागिनचं काही एवढं विशेष नाही आहे, पण ती कशामुळे होते, काय होती ते मी तुम्हाला सांगते. कसं टेन्शन घेणं चांगलं नाही आहे, त्याच्यामुळं मी बोलते की किती त्रास आहे. आणि अजून पण मला त्या नागिनचा इतका त्रास होतो आहे ना की माझा पाय खूप दुखतो आहे. मी अशी काही काम करत असले, भांडे घासायला बसले मी, तर ते इतकं असं वाटते त्याच्यामध्ये सुया टोचते का काय, असं टोचल्यासारखं वाटतंय. ला झालेलं आहे, उजव्या पायाला झालेली ती नागिन. मी त्या धडावर झोपले म्हणजे जास्त वेळ तर मला त्रास होतो. अशी बोंब लागते मला तिकडं त्या पायाला, त्या धडाला. तर मला जास्त वेळ झोपल्या जात नाही त्याच्यावर, खूप त्रास होत होता पायाला अजून पण. तर त्याचा इलाज मला करावा लागणार आहे आणि मी करेन लवकरच. हॉस्पिटलमध्ये गेले तर ते आपण असं कोणत्या नागिन झाली तर कोणत्या पण हॉस्पिटलमध्ये नाही जायला पाहिजेत. आपण थेट त्वचारोगच्या डॉक्टरकडेच जायला पाहिजेत, कारण की त्यांना खूप माहिती असती. तर इथे आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेले तर त्या डॉक्टरांना काही कळालं नाही जास्त. तर ती आणखीन वाढत गेली माझी, जास्तच झाली. आणि मग इथे एका आजीने सांगितले की तुम्ही जवळच होता ते त्वचारोगचा डॉक्टर, तर त्या डॉक्टरकडे जा बोलले. तर आम्ही तिकडे गेलो आणि मग तिथे असं पाहिल्याबरोबर डॉक्टर पण हैराण झाले आणि मला बोलले, बेटा ही तर नागिन आहे. नागिन म्हटल्यावर मी घाबरले ना, कारण की मी कधी असं ऐकलेलं नव्हतं जास्त, नागिन काय असते काय असं ऐकलं असेल, पण असं मला कधीच वाटलं नाही की मला पण होईल. पण ती होती, सगळ्यांना असतं ते. ते एक काजण्या असतात, ते तसंच असतं, ते काजण्या टाईपच. तर मला ते डॉक्टर बोलले की इतकी कशी वाढली म्हणे ही, इतकी कशी जास्त झाली. तर मग मला म्हणे 4 दिवस कोर्स करावा लागेल म्हणे त्याचा. तर मी म्हटलं हो. मग त्यांनी इंजेक्शन दिले, रोज 2-2 इंजेक्शन देत होते ते आणि मलम देत होते लावायला. तर अशा 2 मलमाच्या बाटल्या दिल्या की ते मिक्स करून असं लावावं लागायचं रात्रीच्या टायमाला. तर मग थोडं अशी त्याच्यामध्ये जर ती जळजळ होणे, अशी खाज टोचतं तिथं जास्त, असं टोचल्यावानी ना आग असते, तर ते थोडं आपल्याला कमी वाटतं. त्या मलम लावला की थोडं गार वाटायचं. 4 दिवस इंजेक्शन दिले. 4 दिवस गेले मी, तर 4 दिवस 2-2 इंजेक्शनं आणि मेडिशन वेगळं, खूप मेडिशन दिलं होतं. पण छान आहे, इलाज निघलेला आहे. काय हो, आपल्या गावी असतंय ते, गावाकडे नागिन झाले तर म्हणतात की ते उतरावं लागते, मंत्र बोलावं लागते, ते पण करायचं आणि हा पण इलाज आहे. मी तर म्हणते हे डॉक्टरकडचा इलाज खूप छान आहे, ते त्रास काढल्यापेक्षा. तर मी हा पण केला इथे, डॉक्टरकडे पण गेले, हा पण इलाज केला. आणि इकडे एक जवळपासच ते नागिन उतारणारे होते, तर बाबा, तर त्यांच्याकडं पण आम्ही गेलो. तिथे पण 3 दिवस जाऊन नागिन उतरून घेतली. तर असं होतं डिप्रेशनमध्ये, आपलं जास्त टेन्शन घेतलं, आपण जास्त चिंतेत असलो तर असं होतं. त्याच्यामुळं मी थोडंसं फ्री राहण्याचा प्रयत्न, थोडंसं फ्री राहण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओमध्ये मन रमवते. तर छान वाटतात मला व्हिडिओ बनवायला, थोडा आपला टाईमपास होतो आणि थोडंसं टेन्शन फ्री पण असतं माणूस. तर हे काही माझे अनुभव आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर केले. असं नाही आहे की आपण संसारासाठी काही करत नाही म्हणून. आपली लेडीजची कशी खटपट चालूच असते की चला मिस्टरांना थोडासा काहीतरी हातभार लावू, आपण काहीतरी करू. पण एवढं करून पण आपल्याकडून जर समजा काही होत नसेल, जमत नसेल तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि चिंता पण करायची नाही. आणि आपल्या जर नशिबामध्ये असेल तर ते होणारच. तर असं म्हणून सोडून द्यायचं आणि पुढं चालायचं. आणि आयुष्य खरंच खूप छान आहे, ते जगता आलं पाहिजेत. आणि परत एक गोष्ट, स्वतःमध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करा. मग काहीच वाटत नाही, कोणी काही म्हणू द्या, कोणी काही बोलू द्या, फक्त स्वतःमध्ये मस्त खुश राहा, हॅपी राहा. तर मी आणि तनूमुळे पण मला काही वाटत नाही, तनू खूप छान आहे. तर तनू आणि मी मस्त दोघे पण हॅपी राहतो. तर मग चला, एवढाच व्लॉग होता छोटासा. भेटू लवकरच, तोपर्यंत बाय बाय.